नमस्कार श्रोते मित्र हो. मित्र हो, पिपीलिका मुक्तिधाम, शेवटची लाओग्राफिया, काळमेकर लाईव्ह या तिन्ही नाविन्यपूर्ण अशा कादंबऱ्यानंतर लेखक बाळासाहेब लबडे सर यांची एक नवीनच आगामी कादंबरी लवकरच येत आहे, जिचं नाव आहे चिंबोरेयुद्ध. नावातच नाविन्य आहे ना. अभिवाचन स्वरूपात सादर करीत आहोत लेखक श्री बाळासाहेब लबडे लिखित चिंबोरेयुद्ध या कादंबरीचा एक अंश, ज्याचं नाव आहे चिंबोर कट्टा. चिंबोर कट्टा. पाण्याच्या लाटा एका मागोमाग एक येत आहेत. खाडीत भरती जोमात सुरू आहे. समुद्राची गाज आसमंतात गुंजली आहे. पाण्याखाली आम्ही नांग्या वर करून वरच्या आकाशाकडे पाहतो आहोत. लबा लबा रसाळ रसभरीत बोलणाऱ्यांची संख्या बरीच आहे. गझाली कट्ट्यावरच्या गप्पांना रंग भरलाय. गप्पा हा आमचा आवडता विषय आहे. आम्हाला काम असं काहीच नव्हतं, खायचं आणि गप्पा मारायच्या. पांढऱ्या म्हाताऱ्यानं एकदा विषय मांडला होता, अरे आपल्या गप्पांसाठी गझाली कट्टा तरी बांधा. त्याचं मनावर घेऊन सगळे तरणे ताठे चिंबोरे कामाला लागले होते. कुठून तरी चिरा वाहून आला होता. त्याला कोरून कोरून सगळ्यांनी मेहनतीने एक पार तयार केला होता. गोलाकार पाराच्या मध्यभागी एक गोलशिळा होती. त्या बाजूनं पाणी हेंदकळत यायचं, आदळायचं. पार एका नव्या नवरीप्रमाणे नांदत होता. त्याच्यावर म्हातारी, कोतारी आणि त्यांच्याबरोबरच तरणीही गजाली करायला आली होती. त्यांच्या गप्पांनी दिवसाला रंग चढत होता. भरतीच्या वेळेला मात्र हा पार ओस पडत होता. दररोज भरतीच्या पाण्यात काय वाहून आलं, आज पाणी कसं होतं, हा त्यांचा रोजचा गझालींचा विषय होता. वाहून आलेल्या वस्तूंची चर्चा सुरू होत होती. एक वर्तमानपत्र वाहून आलं होतं. त्यावर बातमीने सर्वांचं लक्ष वेधलं. सॅम अल्टमन यांच्या ओपन AI या कंपनीने विकसित केलेल्या ChatGPT या व्हर्च्युअल रोबो किंवा चॅटबॉटची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली होती. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील ही प्रणाली बाजारात येऊन 2 महिनेही उलटले नाहीत, तोवर तिला चुगल किलर असे संबोधले जाऊ लागले आहे. तिच्या आगमनाने चुगलच्या शेअरच्या किमतीवरही यापूर्वीच परिणाम होऊ लागला आहे. भविष्यात मानवी जगतात आमूलाग्र आणि तुफान बदल घडवण्याची क्षमता तिच्यात आहे असं मानलं जात आहे.
झिंगाल्याला भिजलेलं आत्महत्येचं एक पत्र सापडलं. ते चमकत आहे, त्याच्यावर फुलं काढली आहेत, ती सुंदर आहेत. कुणीतरी जया नावाची एक मुलगी होती, तिनं आत्महत्या करण्यापूर्वी ते लिहिलेलं होतं. त्यात ती असं म्हणत होती, आता हा ताण मला सहन होत नाहीये. माझ्यावर तुम्ही खूप बंधनं लादली, त्याखाली मी दबून गेले. मी कुठले कपडे घालायचे हे तुम्हीच ठरवत होतात, मी काय खायचं हेही तुम्हीच ठरवत होतात, माझं शिक्षणही तुम्हीच बंद केलं. आणि सारखं सारखं म्हणत होतात, हे धर्माचं काम आहे, देव सांगतो तसं वागायला पाहिजे. शेवटी तुम्ही मला तुरुंगात टाकलं का? का तर म्हणे मी माझ्या मनासारखं जगू पाहत होते. ना इलाजानं मला हे जीवन संपवावं लागतं. ज्यांना कुणाला हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगात नसेन. मी कुठेच सुरक्षित नव्हते. तुमचीच जया. काल्याला एक तुटकी छत्री सापडली. तिथंच तो गुणगान करू लागलाय. इतकी छान सुंदर नीटनेटकी आकर्षक छत्री पाण्यात का टाकली असेल कुणी, की पडली असेल? याबाबत सगळे तर्कवितर्क लावत होते. बहुधा होडीवरून ती पडली असावी असा झिंगाल्याचा अंदाज होता. काल्याला वाटते त्या मुलीचे छत्री सहित अपहरण झाले असावे, नंतर ती छत्री फेकून दिली असेल असं. फाटक्या नोटा शिवण्याला सापडल्या होत्या. त्यावर बरीच सगळ्यांची खलबत झाली. ह्याला काय म्हणतात, या नोटांवर फोटो कुणाचा आहे, या नोटा का फाडल्या असतील, माणसं नोटांचं काय करत असतील, का ह्या नोटबंदीतील नोटा आहेत, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. त्यांची उत्तरे मात्र समाधानकारकपणे कुणालाही सापडली नाही. त्यामुळे अस्वस्थतेचा एक सुस्कारा त्या सगळ्यांनीच सोडला. मात्र मनात खूप सारी प्रश्नचिन्ह तशीच राहिली. हं, STचं एक सीट वाहून आलं. मागच्या वेळी तो सावित्री नदीवरचा पूल भर पावसात अर्धा कोसळला होता. तो कोसळला हे कुणाच्याच लक्षात आलं नाही. गाड्या भर पावसात येत राहिल्या आणि खाली भरधाव वाहणाऱ्या नदीमध्ये कोसळत होत्या. एका ST वाल्याच्या ते लक्षात आलं, आता माझ्यासमोर तवेरावाला आला होता, तो कुठे गेला? तो विचारच करत राहिला. नंतर त्याच्या लक्षात आलं, पूल अर्धा तुटलेला आहे. तोपर्यंत त्याला ओव्हरटेक करून एक ST पुढे गेली. गेली ती खालीच गेली.
त्याच एसटीचं हे सीट, ह्या सीटाला तो बसलेला कंडक्टर तसाच होता. मग माणसाने त्याचं प्रेत नेलं आणि हे सीट फेकून दिलं. ते वाहत वाहत अभोळ खाडीत आलं. सीट पाहून सर्वांनी हळहळ व्यक्त केली. एक गजरा वाहून आला. गजरा, त्याला मुठ्या चिकटलेल्या आहेत. तो एका बाईचा आहे. तो सुकलाय, त्याचा कुजका सुगंधी वास येतोय. गजरा खरं तर त्या बाईच्या केसातच होता. त्या बाईने किल्ल्याच्या बाजूने असणाऱ्या समुद्रात उडी घेतली होती. ती त्या गावच्या सरपंचाच्या सांगण्यावरून. त्या त्या दोघींवर ठपका ठेवण्यात आला होता व्यभिचाराचा. खरं तर सरपंचानंच त्यांचं शोषण केलं होतं. त्याच्यावर ठपका येईल या भीतीने त्या दोघींच्या वावड्या उठवायला सुरुवात केली होती. त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना गाव पंचायतीसमोर उभे केले होते. या अपमानाने व्यथित होऊन त्या दोघींनी आत्महत्या केली होती. नंतर मुठ्यांनी तो गजरा कुरतडून खाल्ला. श्रोते मित्र हो, तर हे होतं लेखक बाळासाहेब लबडे यांचं वैशिष्ट्यपूर्ण लिखाण. त्यांच्या आगामी चिंबोरेयुद्ध या कादंबरीचा एक अंश. या कादंबरीचं मुखपृष्ठ व यातील रेखाटने केलीत श्री प्रमोद कुमार अनेराव सरांनी. प्रकाशक आहेत अथर्व पब्लिकेशन जळगाव यांनी. चिंबोरेयुद्ध या आगळ्या वेगळ्या कादंबरीबद्दल काही दिग्गजांचे अभिप्राय असे आहेत, ते आपण ऐकूयात. ज्ञानपीठकार दामोदर मावजो गोवा यांचा या कादंबरीबद्दलचा अभिप्राय असा आहे. ते म्हणतात, चिंबोरेयुद्ध म्हणजे उत्तर आधुनिक कादंबरी अंतर्गत एक अभिनव अभिजात कादंबरी प्रकार आहे, ज्याला अकादंबरी म्हणता येईल. साहित्यातील सारे सिद्धांत, वाद, इझम्स धाब्यावर बसवत ॲब्सर्डिटी संज्ञेला नजीक जाऊ पाहणारी ही संहिता म्हणजे चिंबोऱ्यांच्या मुखातून वर्तमान स्थितीवरील विशिष्ट शैलीतून केलेले ब्लँक सटायर आहे. ज्याच्याकडे बंदा त्याचा नाही वांदा असे म्हणत उजेडात विरोध वांधारात दिलजमाई करत सत्ता आहे तोवर हात धुवून घेणाऱ्या व सत्तेगणिक निष्ठा बदलणाऱ्या चिंबोरी वृत्तींच्या माणसांची ही कथा आहे. म्हणजेच शासन व शोषण, नमन व दमन ही नीती स्वीकारलेल्यांची कथा आहे. ह्या दोन्ही वृत्तींच्या आणि लोकशाहीच्या नावावर छुपी भांडवलशाहीच निर्माण केली आहे. जिथे पोषणकर्तेच शोषणकर्ते आहेत, इथे थिंक टँकवाले चिंबोरे किंगमेकर म्हणून जोमात वावरतात, तर काही सत्तेत अथवा विरोधात न राहता वेट अँड वॉचची भूमिका घेऊन संधीची वाट पाहतात.
बहुसंख्याकांना भावनिक मुद्द्यांमध्ये गुंतवत मूळ विषयांना बगल देण्यात काही मग्न असतात, तर काही आश्वासनांची खैरात करत मनोरंजन करणाऱ्या वावड्या उठवताना दिसतात. काही शहाणे तीव्र राष्ट्रभक्तीतून गुलाम निर्माण करायचे ते तंत्र विकसित करतात व ज्यांना कोणतीच लायकी नाही ते सगळ्या समित्यांतून घुसताना दिसतात. मार्क्सवाद, आणीबाणी, जागतिकीकरण, सोशल मीडिया, निवडणुकांचं संख्याशास्त्र, आंतरराष्ट्रीय पुंजीवाद यांचा खल होतानाच आधुनिक युद्धतंत्र, सायबर हल्ले व रासायनिक युद्धसामुग्रीसह रोगजंतू शरीरात घुसडण्याच्या कारस्थानावरही उहापोह येत होताना दिसतो. चिंबोरवाडीतील चिंबोऱ्यांचे राजकारण चिंबोर जनतेला संभ्रमावस्थेत ढकलून शोषणाचे नवे आयाम निर्माण करत सतत सत्तेवर राहण्यासाठी महायुद्धाची चिंबोर घाई त्यांच्यावर लादत तर नाही ना, असा प्रश्न ही कादंबरी निर्माण करते. दुसरा अभिप्राय आहे डॉक्टर दीपक बोरगावे यांचा. चिंबोरी मॅनचे हे चिंबोरे जग आहे, हे चिंबोरी युद्ध आहे. स्वप्न, वास्तव, अद्भुतता, फॅन्टसीची जाणीवपूर्वक आदिबंधात्मक रूपकांची योजना करून बाळासाहेब लबडे यांनी या नव्या कादंबरीचे बांधकाम केले आहे. त्यांच्या मागील तीन कादंबऱ्यांचा विचार करता हे एक नवे विश्व साकारण्यात त्यांना कमालीचं यश प्राप्त झालं आहे. ॲनिमेशनच्या जगात जावे तसे समुद्रखाडीच्या विश्वाला जगावेगळा लाईफ साईजचा आकार देऊन ते आपणाला सद्यस्थितीची गोष्ट सांगत आहेत. वास्तविक पाहता ही गोष्ट नसलेली एक गोष्ट आहे. हा एक फार महत्त्वाचा मुद्दा या कादंबरीच्या निमित्ताने सांगायला हवा. पण वरकरणी हे असे दिसत नाही. यातच बाळासाहेब लबडे यांच्या कलात्मकतेचा आविष्कार दडलेला आहे. हेच महत्त्वाचे वैशिष्ट्य त्यांना 20व्या शतकातील पूर्वसुरीच्या मराठी कादंबरीकारांपासून वेगळे करणारे वैशिष्ट्य आहे असेच म्हणावे लागेल. धन्यवाद. चिंबोरेयुद्ध या कादंबरीकरता लेखक बाळासाहेब लबडे सरांना बोलती पुस्तिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.